नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अट्टल सोनसाखळी चोरटे युनिट क्रमांक दोनच्या पथकाने ताब्यात घेतले. पोलीस अंमलदार विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार इंदिरानगरमधील चेन स्नॅचिंग करणारे दोन आरोपी हे गोसावीवाडी नाशिक रोड येथे मोटारसायकलने येणार असल्याची बातमी मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमणवार हे गोसावीवाडी येथे जाऊन संशयितरित्या विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलवर फिरणाऱ्या दोन इसमांना बातमीनुसार ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव गाव नवनाथ विठ्ठल शिंदे, वय वर्ष एकोणवीस, राहणार गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, अजय विष्णू कांबळे, वय वर्ष एकोणवीस, राहणार खामगाव असं असल्याचं सांगितलं. या- यावेळी त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये एकूण पाच लाख सोळा हजार दोनशे तीस रुपयांचे सोने आणि साठ हजार रुपये किमतीची टी व्ही एस कंपनीची स्पोर्ट गाडी असा एकूण पाच लाख शहात्तर हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी नवनाथ विठ्ठल शिंदे आणि अजय विष्णू कांबळे यांच्याकडून जप्त केली आहे. या आरोपितांना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमणवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, परमेश्वर दराडे, संजय सानप, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार लीला अडकमोल, पोलीस शिपाई जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.